हाय हॅलो नमस्कार, welcome back to Shravani's Kitchen and Lifestyle. आपण कायमच पनीर टिक्का जो रेग्युलर असतो तो खात असतो, तर आज आपण एका वेगळ्या पद्धतीने paneer pahadi tikka कसा करायचा तो बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि आपण ह्याला गॅसवर बनवणार आहोत. चला तर मी रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी घेतलेलं आहे कोथिंबीर, थोडीशी इथे कोथिंबीर घेतलेलं आहे. त्यासोबत इथे दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यासोबत इथे घेतलेला आहे भरपूर असा पुदिना आणि थोड्याशा लसूणच्या पाकळ्या सात ते आठ. आता आपण ह्याची एक पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घेऊया, त्यानंतर आपला पुदिना, त्यासोबत मिरची आणि लसूण. Paneer pahadi tikka same to same रेस्टॉरंटसारखे बनतात. तुम्ही ह्याला एकदा तरी नक्की बनवून पहा. आता आपण ह्याची पेस्ट बनवून घेऊया. त्यामध्ये आपण थोडंसं दोन टेबलस्पून दही टाकून घेणार आहोत, जेणेकरून ह्याला छान असं बाइंडिंग येईल. आणि छान अशी आपण ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही हवं तर थोडंसं पाण्याचा देखील वापर करू शकता, दही नसेल तर, पण शक्यतो दही वापरा. आता आपली इथे पेस्ट ही रेडी झालेली आहे, आपण ह्याला साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे पनीर, साधारण अर्धा किलो इथे पनीर घेतलेलं आहे मी. आता आपण हे पनीर मोठे मोठ्या क्यूब्समध्ये कट करून घेणार आहोत, कारण आपण ह्याला ग्रिल करणार आहोत. ग्रिल करण्यासाठी आपल्याला क्यूब्स मोठे मोठे लागतील, कारण ते ग्रिल्समध्ये घुसवताना तुटले जाऊ शकतात. याकरता तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा स्क्वेअर शेपमध्ये आपण त्याला कट करून घेतलेला आहे. आता आपण मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी ते एका भांड्यामध्ये आपण दही टाकून घ्यायचं. दही आपल्याला घट्ट हवं आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतली होती हिरवी पेस्ट, ती आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. ही सर्व पेस्ट आपण ह्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये दोन टेबलस्पून बेसन टाकून घ्यायचं आहे. त्यासोबत एक टेबलस्पून जिरे पावडर, सोबतच एक टेबलस्पून जिंजर पावडर, सोबतच एक टेबलस्पून धने पावडर. बेसन आपण ह्याकरता टाकायचं जेणेकरून ह्याला छान असं बाइंडिंग येईल. सोबतच आपण ह्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकून घेणार आहोत, जे एकदम मस्त अशी चव येते. आता आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत एक टेबलस्पून गरम मसाला, सोबतच आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत आणि त्यासोबत आपण ह्यामध्ये एक टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं आहे. आपलं रेग्युलर तेल असतं ते. आणि ते सर्व जे मॅरिनेशन आहे ते व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत. अगदी मस्त असा याला कलर आलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. आपल्या इथे मॅरिनेशन रेडी झालेलं आहे, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे इथे ह्याची. आता आपला पनीर पहाडी टिक्कासाठी आपल्याला इथे कांदा आणि कॅप्सिकम म्हणजे शिमला मिर्च देखील लागणार आहे. हे आपण असं मोठं मोठं कट करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे आपण आपल्या मॅरिनेशनमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सर्व मॅरिनेट केल्यामुळे अगदी मस्त अशी ह्या सगळ्या कांदा आणि कॅप्सिकमला चव येते. आता जे पनीरचे क्यूब्स आपण कट करून घेतले होते ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात व हाताच्या सहाय्याने व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने याला मिक्स करायचं, नाही तर पनीरचे तुकडे होऊ शकतात. आता याला पूर्ण व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेतलेलं आहे इथे. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
इथे आपलं जे पनीर आहे ते व्यवस्थित असं मॅरिनेट झालेलं आहे. साधारण दोन तास आपण ह्याला असंच मॅरिनेट होऊन देऊयात. त्यानंतर मी ते घेतलेल्या आहेत या सळ्या किंवा स्क्युअर्स, या बेसिकली कबाब बनवण्यासाठी वापरल्या जातात आणि ह्या तुम्हाला इझिली कोणत्याही भांड्याच्या दुकानात भेटून जातील. आता आपण जे मॅरिनेट केलेलं इथे कॅप्सिकम आहे, कांदा आहे, आपण एक एक करून ह्याला लावून घ्यायचं या सळ्यांमध्ये. खूप जास्त खाली पण लावायचं नाही, आपण ह्याला गॅसवर बनवणार आहोत. सो गॅसच्या हिशोबाने आपण ह्याला लावून घ्यायचं आहे मधोमध. तुम्ही पाहू शकता इथे एक पनीर, एक कांदा, एक कॅप्सिकम असं आपण ह्याला लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता गॅसवर एक इथे जाळी ठेवून घेतलेली आहे ग्रिल, आणि त्याच्यावरती आपण हे आपलं जे पनीर आहे, पनीरच्या स्क्युअर्स ते आपण भाजून घेणार आहोत. अतिशय झटपट आणि पटकन असं हा होतो. तुम्ही देखील ह्याला नक्की ट्राय करून पहा. आता आपण ह्याला मीडियम टू हाय हीटवर छान असं भाजून घ्यायचं आहे चारी साईडनी. छान आणि मस्त असं ग्रिल होईपर्यंत आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे. आणि अशा रीतीने आपले इथे हे paneer pahadi tikka रेडी झालेले आहेत. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, खात राहा. Bye, take care.